Ganpati Bappa Morya. खरं तर आता बरेच दिवस झालेत गणपतीचं आगमन होऊन, पण आत्ता मी आली आहे ठाण्यामध्ये शर्मिष्ठाच्या घरी. स्वागत आहे तुम्हा दोघांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you.
Thank you, thank you Deepali.
आणि आता तर माझ्या मते यावर्षी मला बालगणेशाचं स्वरूप दिसतंय, कारण घरात एक छोटं बाळ आलंय. शर्मिष्ठा, काय सांगशील, किती उत्साह आहे आणि या वर्षीसाठी म्हणजे हे वर्ष तुझ्यासाठी किती स्पेशल आहे?
खूप खूप स्पेशल आहे आणि उत्साह खूप अजून जास्त आहे, कारण रुंजीला बाप्पाची ओळख करून द्यायची आहे <chuckles> आणि तिला हे सगळं काय काय आहे ते हळूहळू आता बाळकडू तिच्यासाठीचं सुरू झालेलं आहे.
हम्म.
आपल्या घरात काय प्रथा असते, काय नाही. ऑफकोर्स त्याच्यासाठी ती खूप छोटी आहे, पण आपण म्हणतो ना की बालसंस्कार असतात, तर ते करायला आमची सुरुवात झालेली आहे.
<chuckles> हम्म.
त्यामुळे we are very very excited यासाठी.
हम्म.
आणि आमच्याकडे यावर्षी नवसाच्या गौऱ्या आहेत, म्हणजे गौरी ज्या उद्या आगमन होईल त्यांचं, तर त्या नवसाच्या आहेत.
ओके. हम्म.
कारण मी नवस बोलले होते, जेव्हा केव्हा आम्हाला मुलगी होईल तेव्हा त्या वर्षी मी गौरी बसवेन.
ओके. अरे वा.
तर त्यामुळे महालक्ष्मी आहेत आता.
म्हणजे म्हणजे पहिल्यांदा तुझ्या घरात, म्हणजे तेजस माझ्या मते तुमच्या अख्ख्या पिढी यात पहिल्यांदा गौरी बसणार आहेत.
ॲब्सोल्युटली.
वाव.
आता या गणपतीला जवळजवळ माझ्या अंदाजे 30 की 31 वर्ष झाली.
30.
माझ्या अंदाजे 30च झाली,
हम्म.
30.
हम्म.
30 वर्ष झाली आता. अरे हां, आपण भेटलो तेव्हा 25वावं वर्ष होतं.
आपण भेटलो त्यावेळेला 25 वर्ष होतं.
ओके.
हे 30वावं वर्ष आहे. तर 30 वर्षांमध्ये पहिल्यांदा गौऱ्या बसणार आहेत खरं.
वा. आणि मग साधारणतः ते स्वरूप तू म्हणालीस महालक्ष्मी असणार आहेत, म्हणजे बैठ्या गौऱ्या असतात, बैठ्या गौऱ्या असणार आहेत, उभ्या असणार आहेत.
हां, नाही नाही, उभ्या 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 उभ्या.
ओके.
तर त्यामुळे सगळं आता सागरसंगीत त्यांचं करणंही गरजेचं आहे.
ओके. हम्म.
गौरी येणार म्हटल्यावर आदरातिथ्य त्यांचं करायचं आहे, व्यवस्थित सगळं घडायला पाहिजे, काही राहायला नको, एवढंच आमची इच्छा आहे.
हम्म. येस. आणि माझ्या मते दरवर्षी तुमचं छान डेकोरेशनही असतं. यावेळेलाही मला एकदम नैसर्गिक ह्याच्यात बसलेला bappa पाहायला मिळतोय. सो जरा डेकोरेशन बद्दल आणि दोघांना खरं तर किती वेळ मिळालाय, कारण दोघी सध्या खूप बिझी आहात तुम्ही. सो कोणी केलंय हे सगळं?
नाही, डिझाईन तर डेफिनेटली आमच्या दोघांचा आहे की आम्हाला काय पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे, तसं आम्ही सांगून करवून घेतलेलं आहे.
हम्म.
आणि झुंबर यावेळेला ॲड केले आम्ही त्याच्यामध्ये, की रोषणाई भरपूर असावी अशा पद्धतीत बाप्पाचं सगळं डेकोरेशन मग आम्ही साधं सिंपल थोडंसं पण थोडं उठावदार असा प्लॅन केला.
अच्छा. हं. हं. येस, आणि बाप्पाच्या गळ्यात बघितलं तर मला मोठी कंठी दिसते. सो शर्मिष्ठा, दागिन्यांबद्दल, कारण प्रत्येक वेळेला ना आपण एक जे काही छोटं-छोटं करतो ते दरवर्षी आपल्याकडे आलेल्या पैशातनं आपण बाप्पासाठी काहीतरी करत असतो.
Correct, correct, correct.
So दागिन्यांबद्दल मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं.
<chuckles> असं आहे की दरवर्षी आम्ही काहीतरी बाप्पाला एक नवीन गोष्ट त्याच्यासाठी घेत असतो.
<chuckles>
त्या निमित्ताने घरात एक गोष्ट येत असते.
हं.
तर कधी चांदीचं ताट घेतलं, कधी केळीचं पान घेतलं. असं दरवर्षी काही ना काहीतरी वस्तू एक नवीन आम्ही घेत असतो. तर यावर्षी कंठी होती, पण कंठी खूप जुनी झाली होती.
हं.
त्यामुळे यावर्षी आम्ही दोघंही गेलो आणि मी म्हटलं यावेळेला कंठी घेऊया आणि ती नेमकी अशी मोठी आणि ठसठशीत मिळाली आम्हाला.
हं. हं. येस.
तर मग आम्ही म्हणालो की ठीक आहे, चला यावेळेला कंठी घेऊया बाप्पासाठी.
ओके. तेजस, रुंजी घरात आली आहे त्याच्यामुळे सगळा वर्कलोड वाढला असेल. शर्मिष्ठाही बाहेर असते, तूही खरं तर म्हणजे तुम्ही खरं तर दोघे मिळून काम करता आणि दोघांचेही काम ॲडजस्ट करून आता रुंजीला तुम्ही सांभाळत असाल. सो किती घरात मजा मस्ती होते आणि किती कठीण म्हणजे होते हे सगळं तुम्हाला सांभाळताना खरं तर?
खरं सांगायला गेलं तर आहे तसं कठीण आहे, कारण की एक घरात छोटं बाळ असणं ही मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तिला सांभाळणं म्हणजे एक आता तसं बघायला तर आजकालची मुलं खूप लवकर स्वतःला एज्युकेट करून घेतात, मी खरं सांगेन.
हं.
तर त्याप्रमाणे त्यांना सांभाळणं खूप कठीण आहे.
हं.
पण काय होतं की आम्ही संध्याकाळी आल्यानंतर आम्ही प्रयत्न करतो की एक 2 ते 3 तास तिच्यासाठी वेळ द्यावा. तिचं खाणं-पिणं, तिचं काय दररोज काय तिच्यात बदल होतात, कारण की या क्षणाला अशी परिस्थिती आहे की तिला दिवसाला बदल आम्हाला कळतो, की एखादी गोष्ट तिला आधी कळायची पण पकडता येत नव्हतं, आता हळूहळू तिला कळते आणि ती बरोबर एम देऊन पकडते.
हं. हं.
हे जे मोमेंट्स आहेत ते आम्हाला काम करताना हे मिस नाही करायचे आहेत.
राइट.
त्यामुळे फक्त एवढंच झालेलं आहे की आधी आम्ही एक 8 एक तास, 7-8 तास झोपायचो व्यवस्थित. आता रात्रभरात फक्त 3 ते 4 तास झोपतोय आहे.
<laughs>
तर सगळ्यात जास्त त्रास शर्मिष्ठाला होतोय, कारण का ती रात्री आल्यानंतर ती रडली, काही झालं तर ती पण ती बऱ्याच वेळेला उठते, तिचं करणं असतं. त्यामुळे माझ्यापेक्षा बघायला जाल तर सध्या शर्मिष्ठा प्रचंड स्ट्रेसमध्ये आहे, कारण की बघायला गेलं तर देवानी आज आमच्या पदरात रुंजीही दिलेली आहे, पण तशाच हिशोबाने आमच्या बिझनेसमध्ये आम्हाला झी मराठीवरती आम्हाला एक मालिका दिली तारिणी.
हं. <chuckles>
परत पुढच्या 1.5 की 2 महिन्यांमध्ये आमचं नवीन एक मालिका येते आहे, तर त्याची तयारी चालू आहे.
वॉव!
ते झाल्या झाल्या 21 नोव्हेंबरला आमचा पिक्चर रिलीज होतो आहे असंभव म्हणून,
येतोय, रिलीजवर आहे असंभव नावाची.
वॉव!
या तर त्याची तयारी हळूहळू चालू आहे.
हं.
तर त्या विघ्नहर्त्याने आमचं ताट व्यवस्थित सजवून दिलेलं आहे, भरून दिलेलं आहे.
हं.
तर प्रयत्न चालले आहे की प्रत्येक गोष्टीला आम्ही कसा न्याय देऊ शकू आणि काय नाही याचे प्रयत्न आमच्याकडे चालू आहेत.
खरं तर बाप्पाने तुम्हाला भरभरून दिलंच आहे आणि माझ्या मते प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी एक मागणं असतं आणि तू म्हणालीस तसं मागच्या वर्षी कदाचित तू हाच नवस बोललेलीस म्हणून आज रुंजी घरात आहे. बाप्पाने भरपूर दिलंय, पण तरीही म्हणतात ना आपल्याला काहीतरी कुठेतरी नवीन काहीतरी हवं असतं, दरवर्षी मागणं असतंच. तर या वर्षी आता बाप्पाकडे काय साकडं घालणार आहेस?
ते सिक्रेट आहे. <laughs> असं म्हणतात ना की मागितलेलं जर सांगितलं तर होत नाही.
<laughs> बरोबर.
त्यामुळे ते झाल्यानंतरच डिक्लेअर करेन की काय मागितलं होतं आणि ते पूर्ण झालं असं.
हं. ओके. अर्थात पण रुंजी आहे त्याच्यामुळे घरात एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे आणि आज रुंजीचाच विषय जास्त आहे कारण बाप्पाने ते भरभरून दिलंय तुम्हाला म्हणून आज ते बाळ छान छोटंसं पदरात आहे.
येस.
पण तिच्याविषयी आणखीन जाणून घ्यायला आवडेल, किती महिन्यांची झाली आहे आता आणि तुझं शेड्यूल तिच्यासोबतचं कसं आहे किंवा आता तू कसं सांभाळतेस? कारण तेजस म्हणाला तसं खूप तुझी दमछाक होते.
हो, नाही माझी तर होतेच होतीये. म्हणजे तिचं एक, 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 एक महिना पुढे, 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 पुढे जात जात चाललाय. आम्ही सगळे, सगळे एक, एक सगळे तिचे महिने, तिचे नवीन-नवीन सगळ्या गोष्टीचे माइलस्टोन्स हे आम्ही सगळे खूप असे एन्जॉय करतोय.
<chuckles>
आणि मी असं म्हणेन की फक्त मी नाही तर तेजसही त्या ह्याच्यातून चालला, because बाबा म्हणून असं होऊन जातं कधी-कधी की मी जेव्हा पूर्ण थकलेली आहे तेव्हा त्याला कळतं की तू शमा थकली आहे, तुझं काही होऊ शकत नाही आता, तुझं तू झोप.
<chuckles> हं.
मग त्यावेळेला तो पहाटे 3-4 वाजेपर्यंत तिचं सगळं करतो. कारण आमच्या दोघांमध्ये असं आहे की मी रात्री जागू शकत नाही आणि तेजस सकाळी लवकर उठू शकत नाही.
हं. अच्छा. ओके.
तर आमच्याकडे त्यामुळे आता तरी हां, शिफ्ट वाईज आता तरी सांभाळायला एक हेल्पिंग हँड लागतोच आपल्याला.
<chuckles> शिफ्ट वाईज काम. <chuckles> हं.
तशी नम्रता आमच्याकडे आहे जी 24 तास आमच्याबरोबर असते आणि आम्हाला हेल्प करत असते सगळं करण्यासाठी. पण शेवटी आई-वडील म्हटल्यानंतर ती जबाबदारी जास्तच असते आणि काहीही झालं तरी स्वतःहून तिथे लक्ष घालणं महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. तर मी असं फार सांगेन की तेजसची साथ आहे, त्यामुळे हा प्रवास पण करताना मला मजा येते.
हं.
म्हणजे मी सुखकर करू शकते तो. <chuckles>
नक्कीच. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे ते भजनाचा प्रोग्राम असणारच आहे तुमच्याकडे.
हो, हो, असणारच आहे, असणारच आहे, असणारच आहे.
येस. ते यावेळेला कोण असणार आहे?
त्यामुळे
काय म्हणजे ठाण्यातलंच भजनी मंडळ आहे का तुमच्या घरातलीच माणसं आहेत असं?
नाही, नाही, नाही. ठाण्यातलंच नेहमीचं आपलं भजनी मंडळ असतं, ते असते, महाआरती असते.
वाह!
तर मुळात असं आहे की तेजस गिरगावचा आहे, त्यामुळे गिरगावच्या आंबेवाडी नावाची जी वाडी आहे, चाळ आहे, तिकडचा तो आहे.
हं.
त्यामुळे तिकडचा जो माहोल असतो तो आता गेले कित्येक वर्षांमध्ये तो मिस झालेला आहे.
हं.
त्यात म्हणजे कारण आपण फ्लॅट्समध्ये राहायला गेलो, ती मजा नाही हे होत.
अर्थात.
सार्वजनिक ganeshotsav त्याची एक वेगळी मजा आहे. तर आम्ही दरवर्षी म्हणजे जातोच जातो वाडीमध्ये. पण ते घरी ढोलक, टाळ आणि त्याच्या गजरात महाआरती होणं, त्यानंतर गाण्यांचा कार्यक्रम होणं, मग रात्रीपर्यंत गप्पा, इथे गण्या धावरे मला पावरे करत एक फेर धरला जातो.
हं. वाह! वाह!
म्हणजे काही मोठी जागा नाहीये माझी, माझं घर अजिबात मोठं नाहीये.
<laughs>
पण तिथेही भरपूर संख्येने लोकं येतात. आम्ही मजा मस्ती करतो. रात्री 1, 1:30, 2 कधी वाजतात माहिती नसतं.
बापरे!
वर गच्ची, डायरेक्ट गच्ची असल्यामुळे तिथे जेवणाचा कार्यक्रम सगळा एक चाललेला असतो. त्यामुळे आम्ही सगळे रात्री 1:30, 2 वाजेपर्यंत सगळं झाल्यावर शांत परत गप्पा चालू होतात.
हं.
तर मजा असते अशी सगळी.
<laughs>
तर बेसिकली ॲक्चुअली ते माझ्याकडे म्हणजे माझ्या आजोळी वगैरे ganapati 1.5 दिवसाचा घरी असतो. तर तिथे आम्ही महाआरती वगैरे करायचो. पण खूप इतक्या जोशात आणि धमाल मस्ती जी केली चालू ती तेजससाठी केली मी.
हां. हं. <chuckles> वाह!
<chuckles> सो
पण तेजस 30 वर्ष खरं तर तू ganapati bappa बघतोयस तुमच्या घरातली, म्हणजे पिढ्यानपिढ्या आता सुरू आहे.
हं.
पण तुला काय बदल जाणवतोय किंवा एक म्हणतात ना, एक दरवेळेला काहीतरी आपण नवीन चेंज करतो, तर असं काय तू आल्यानंतर आता तू चेंज करतोयस नवीन?
<clears throat> हे बघ, एक गोष्ट माझ्या आयुष्यात पहिल्या दिवसापासून आजपर्यंत कॉन्स्टंट राहिली आहे ती मूर्ती.
हं.
<clears throat> माझी मूर्ती ही शाडू मातीची मूर्ती असते. ती अजूनपर्यंत तरी मी शाडू मातीचीच निसर्गाच्या ह्याच्याप्रमाणे मी ट्राय करतो ती असावी आणि ती आजपर्यंत इव्हन कोविडच्या काळामध्ये मिळणं मुश्किल झालेलं, पण तरीही तेव्हा आमच्या एका मित्रांनी अरेंज करून दिली होती. तर त्यामुळे ती एक कॉन्स्टंट आहे.
ओके.
पण मी जसं सांगितलं तसं म्हणजे ती एक गोष्ट कॉन्स्टंट ठेवल्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप बदलत गेल्या. म्हणजे मी एकेकाळी वेळ होता आम्हाला तेव्हा आम्ही स्वतःच्या हातून मखर बनवायचो. 10-10 दिवस अगोदर, आदल्या दिवशी सकाळी पहाटे दादरला जाऊन फुलं बिलं वगैरे घेऊन यायचो.
हं.
पण ते आता सध्या ज्या त्या धकाधकीच्या धावपळीमध्ये याच्यामध्ये जमत नाही. त्या गोष्टी थोड्याशा बदलल्या गेल्या. मला असं नाही वाटत निगेटिव्ह, पण ठीक आहे. ती जी एक मजा होती त्यावेळेची ती तेवढी राहिली नाही.
हं.
आता स्वतः जाऊन त्या मार्केटमध्ये धक्काबुक्की करून काय छान फुलं आण, हार आण, गजरे आण.
<chuckles>
आज बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ऑनलाईन वगैरे पण मिळत आहेत. तो एक बदल झाला.
हं.
पण येस, गेल्या एवढ्या वर्षांमध्ये जी गोष्ट माझ्या घरात घडली नाही ती शर्मिष्ठामुळे ती एक एक हळूहळू घडायला लागली. म्हणजे माझी इच्छा ही कैक वर्षांपासून होती की घरात खूप सुंदर वातावरणामध्ये गणपतीचं आरती व्हावी, गाणी व्हावीत. जे शर्मिष्ठाने गेल्या 4 वर्षी पूर्वीपासून सुरू केलं. तिने पहिल्या वर्षी ढोलक मागवला.
फक्त ढोल
हं.
ते
<chuckles>
ढोलकवाला आला.
ढोलकवाले आला, त्यांनी ढोलकी वगैरे आणली, थोडी गाणी बिणी ढोलकीवरती झाली, त्यांनी लावणीचा एक गजर घेतला.
हं.
मग दुसऱ्या वर्षी तो सिंथेसायझर, हिनी सांगितलं चल सिंथेसायझर पण ॲड करू.
ॲड केला.
अच्छा.
मग दुसऱ्या वर्षी सिंथेसायझर ॲड झालं.
हं.
तिसऱ्या वर्षी फ्लूटवाले ॲड झाले त्याच्यामध्ये.
वॉव!
मग एक सुरुवातीला 15-20 मिनिटाचा फ्लूटचा गजर चांगल्या साऊंड सिस्टीममध्ये अख्खे आणि सोसायटीवाले पण आमचे एवढे कॉपरेटिव्ह आहेत की आजपर्यंत कधी कोणी सांगितलं नाही एवढ्या लेट होत आहेत.
हं.
उलट लोकं येऊन सांगतायत, अरे ह्या वर्षी कधी आहे तुमच्याकडे?
अरे वाह!
आम्ही घरात बसून ती गोष्ट एन्जॉय करतो. तर ही जी गोष्ट आहे, जो माहोल क्रिएट करणं, आणि ह्या निमित्ताने काय होतं की आज आपल्या नंतर जी पिढी जी आहे त्यांनाही ह्या महाआरत्या वगैरे कशा होतात ह्या गोष्टी कळायला लागल्या आहेत.
हं.
आणि आम्ही पण तेच ट्राय करतोय की ही आमचे नातेवाईकांमधले मित्रमंडळाची जी लहान मुलं आहेत त्यांनी शक्यतो जास्त यावं, त्यांनी तो माहोल एन्जॉय करा.
बरोबर.
नाही तर आजकाल दरवाजा बंद करून चार लोकांमध्ये ती आरती होते, घरी जातात, या गोष्टी होतात.
राइट.
पण आपण पुढच्या पिढीला आपण जे काही आनंद
कॅरी फॉरवर्ड करायला.
सेलिब्रेट केलेला आहे आणि आपले जे रीतिरिवाज आहेत हे आपल्या मुलांना सांगण्याचा जो रीती आहे, काय म्हणतात ते, प्रथा आहे, ती बेसिकली ती आम्ही दोघं करायचा प्रयत्न करतोय.
हं. हं. वाह!
जी शर्मिष्ठामुळे ती घडत गेली आणि ती मोठ्या प्रमाणात होत गेली आजपर्यंत.
येस. आणि यातला छान स्तुत्य उपक्रम म्हणजे तुम्ही दरवेळेला सांगता ते म्हणजे अजिबात मिठाई वगैरे असं आणू नका. जे काही पेट फूड असेल किंवा वह्या पुस्तकं असतील हे, तर याही वर्षी तोच उपक्रम आहे शर्मिष्ठा?
करेक्ट, करेक्ट. हो, हो, हो. हा आमचा दरवर्षीचा आता ठरलेला आहे. त्यामुळे आणि वी आर व्हेरी हॅपी की आता 3च पेढ्याचे बॉक्स आहेत इथे आणि बाकी इकडे यायला सुरुवात झाली आहे.
येस.
कोणी पैसे ठेवून गेलेलं आहे की आम्हाला ते जमत नाहीये तर त्यातून डोनेट करा काहीतरी.
हां. हं. त्या पैशांनी. हं.
इथे खाली तुला दिसतील, इथे पण पेट फूड किंवा
हो, पेट फूड आहे.
वह्या, पुस्तकं.
वह्या, पुस्तकं, स्केच पेन्स हे सगळे यायला सुरुवात झाली आहे. So we are very happy की लोकांनाही हे करायला आवडतंय.
okay. हं.
फक्त काय असतं, कधी कधी तुम्ही ते इनिशिएट करावं लागतं, कोणीतरी सुरुवात करायला लागते की आपोआप ते घरातलं सगळ्या गोष्टी बदलतात, ते नियम बदलतात.
हं. राइट.
आणि असं आमचं अजिबात म्हणणं नाही की बाप्पाला काही मिठाई देऊ नका किंवा हे करू नका. आमचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही घरी बनवून काही आणणार असाल तर त्याची मज्जा वेगळीच आहे ना, की आज मी बनवून आणले बाप्पा तुझ्यासाठी, तर तो प्रसाद वेगळा आहे.
हं. हं.
पण जर असा काही उपक्रम आपण राबवला आणि माझे मित्रमैत्रिणी आहेत भरपूर, तेजसचे मित्रमैत्रिणी आहेत, इंडस्ट्रीत बरेच लोक आहेत, तर मला असं वाटतं की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय, तर एक सोशल जबाबदारी आहे आपली काहीतरी.
हं.
आणि असं बऱ्याचदा होतं की तुम्ही सेलिब्रिटी आहात तर तुमचं ऐकलं जातं, तुमचं ऐकतात लोकं.
हं. राइट.
तर मला असं वाटतं की मग मी हे आवाहन करेन लोकांना की प्लीज घरामध्ये असं काहीतरी एक उपक्रम तयार करूया, सुरुवात करूया. आलेल्या पैशातून बाहेर गरीब गोरगरीब मुलं आहेत, प्राणी आहेत, त्यांना काहीतरी खायला देऊया.
हं.
आपण जातो बाहेर आणि एक ठिकाणी, म्हणजे आम्ही दोघंही असं कायम करतो की उभं राहिलो, पटकन डोसा आणि कुठेतरी काहीतरी खाल्लं, पण तिकडे येतात द्या म्हणून हे करायला, तर पैसे द्यायच्या ऐवजी आम्ही त्यांना फूड विकत घेऊन देतो.
हो.
त्याच पद्धतीने याचंही आम्ही त्या अशीच म्हणजे काय म्हणू आपण त्याला, की त्याचा उपक्रम अशा पद्धतीने आम्ही तो राबवतो.
वॉव! हं.
तर वी आर व्हेरी हॅपी आणि प्लीज असं काहीतरी करा.
कारण की प्रॅक्टिकली तुम्ही बघायला गेलात तर असे बरेचसे, कोणते ब्रँडचं मला नाव घ्यायचं नाहीये, पण असे बरेचसे बॉक्स असतात पेढ्यांचे, जे या घरातनं तिथे, त्या घरातनं तिथे असेच होतात.
येस. हो. <laughs>
आणि बऱ्याच वेळेला असं, हां, तर बऱ्याच वेळेला ते होतं.
आपली जशी सोनपापडी असते. <laughs>
आणि दुसरी गोष्ट, एका घरात किती मिठाई खाल्ली जाणार आहे?
बरोबर. अर्थात.
म्हणजे घरात एवढे मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, एक आमच्या घरातच नाही म्हणता म्हणता 15, 17, 18 किलोची मिठाई अशीच होते.
राईट.
किती कोण खातं आणि बरंच वेस्ट होतं. त्यापेक्षा आपण एखाद्याचे पैसे युटिलाइज करतो तर आपण कुठेतरी चांगल्या ठिकाणी लावू आणि त्याचा उपभोग कोणतरी घेऊ शकेल ह्या दृष्टिकोनातनं लावू, हेच आमचं बेसिकली ध्येय असतं.
हं. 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 येस. आणि छान वाटतंय खरं तर. आणि मित्रमैत्रिणी घरी येतच असतात. आता अभिज्ञा आहे. अभिज्ञा जरा प्लीज येशील का? <laughs> अभिज्ञा तिचं सगळं आवरून, तिच्या गणपती बाप्पाचं सगळं आवरून आज इकडे तारिणीच्या निमित्ताने खरं तर भेटतच असतो आपण.
<laughs> हो, ॲक्चुअली.
<laughs> झालं आवरून सगळं तुझ्या बाप्पाचं आणि आज या निमित्ताने खरं तर शर्मिष्ठाच्या घरी आली आहेस.
सगळं, सगळं आवरून.
ह्याच्या आधी बऱ्याच वर्ष येत होतीस का मालिकेच्या निमित्ताने यायला मिळालं?
पहिलं वर्ष, पहिलं वर्ष.
पहिलं.
कारण तसा माझा आणि शर्मिष्ठा आम्ही असे सोशली भेटायचो, पण तसं आम्ही एकमेकांना ओळखायचो नाही.
हां.
पण आता ती माझी प्रोड्युसर तर आहेच, पण त्याच बरोबरीने आम्ही आता जे अक्कलकोटला गेलो होतो तेव्हा मला खूप कळलं की आम्ही खूप एकसारख्या आहोत.
हो, आम्ही खूप सारख्या आहोत.
<laughs>
त्यामुळे आमची ना मैत्री झाली म्हणजे.
हां, म्हणजे आम्हाला असं झालं की आम्हाला काही प्रयत्न नाही करावा लागला. मला असं झालं होतं की मी अक्कलकोटला जाईन आणि परत येईन, पण मला तेव्हा असं जाणवलं की हे खूप आपसूक ऑर्गॅनिकली एक बॉन्ड झालेला आहे.
हो, खूप ऑर्गॅनिक झालं.
हं.
So and I am very happy. म्हणजे फक्त ती प्रोड्युसर नाही तर माझी मैत्रीण सुद्धा आहे.
<laughs> अर्थात छान वाटलं आणि खरं तर bappa आल्याने आनंद तर होतोच, पण तुमच्या घरात एक छान नवीन आनंद आहे आणि माझ्या मते नवीन काही स्वप्न असेल ती लवकरच तुमची पूर्ण होऊ देत.
<laughs>
नक्की, नक्की.
bappa चरणी हीच प्रार्थना आहे. पुन्हा एकदा thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you Deepali.
Thank you.
Thank you so much.